नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आपल्या सांगली जिल्ह्यातील एक ऐतिहासिक वास्तू म्हणून मिरज वानलेस रुग्णालय याला पाहण्यात येते, परंतु या रुग्णालयाचे भवितव्य काळोखात गेलेले दिसत आहे. ते बाहेर काढण्याचे काम देखील एका संस्थेनं करार पद्धतीने प्रयत्न चालू केले आहेत. तरी देखील दोन आठवड्यापासून या रुग्णालयातील परिचारिका आणि फिजिओथेरपी महाविद्यालय चालवण्यात येते. तसेच या ठिकाणी वसतिगृह देखील मुलांसाठी आहे. या ठिकाणी वीज पुरवठा खंडित करणे म्हणजे शिक्षणावर गदा आणणे असा याचा अर्थ आहे. बाकी काही थकबाकीमुळे येथील पाणीपुरवठा आणि वीज नियंत्रण खंडित करण्यात आलेलं आहे. शासकीयदृष्ट्या चुकीचं आहे. मुलांचे नुकसान करणे असा कायदा कोणताही सांगत नाही आणि शिक्षणापासून मुलांना वंचित करणे कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे घटनेनुसार या मुलांना देखील शैक्षणिक सुरक्षा मिळणे गरजेचं आहे आणि म्हणून प्रशासनाला विनंती आहे की आर्थिक अडचणीमुळे बंद पडलेल्या रुग्णालयाची अवस्था पाहून मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यात येऊ नये. त्यांना शिक्षणासाठी लागणारी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी. सध्या वीज पुरवठा आणि पाणी त्वरित चालू करून देण्यात यावे आणि या रुग्णालयाला वाचवण्यासाठी शासनाने देखील प्रयत्न करावेत असे आमचे मत आहे. कारण या देशात या महाविद्यालयाचा आणि रुग्णालयाचा इतिहास आहे, याची जाणीव शासनाने घ्यावी, अन्यथा संघटनेच्या वतीने मुलांच्या शिक्षणासाठी रस्त्यावर उतरण्यात येईल. शासन मुलांसाठी आहे आणि जनतेचे कल्याण करणे हे शासनाचे पहिले कर्तव्य आहे, याचा विचार आपण करावा. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मा मीडिया संघटन आणि डॉक्टर आंबेडकर राष्ट्रीय मंच तसेच अमन समाज पार्टी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय मिलिंद विष्णू साबळे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सुनील साबळे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष चंद्रकांत पाटसुते, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष समाधान लोंढे, सांगली जिल्हा प्रभारी समाधान मोहिते, सांगली जिल्हा अध्यक्ष रतन तोडकर, सांगली जिल्हा महिला अध्यक्ष सौ कांबळे मॅडम आणि सांगली जिल्हा संघटक उत्तम पाटणे.